लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार चांगल्या मताधिक्यांनी निवडून येतील असा विश्वास राज्याच्या महिला आणि बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी व्यक्त केला आहे. तर अजितदादांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहा अशी भावनिक साद राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सौभाग्यवती सुनेत्रा पवार यांनी ठाणेकर महिलांना घातली. मिनिस्टर सन्मान महिलांचा खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटानं आयोजन केलं होतं. त्यावेळेला पवार यांनी ही साद महिलांना घातली आहे. आनंद परांजपे आणि नजीब मुल्ला यांनी होम मिनिस्टर कार्यक्रमाचं उत्कृष्ट आयोजन करून महिलांच्या आयुष्यात आनंदाचे क्षण आणले. महिलांनी होम मिनिस्टरला दिलेला उदंड प्रतिसाद त्याची साक्ष आहे. तसंच येत्या लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार चांगल्या मताधिक्यांनी निवडून येतील असा विश्वास तटकरे आणि सुनेत्रा पवार यांनी व्यक्त केला. होम मिनिस्टरच्या या कार्यक्रमात पहिलं बक्षीस मानाची पैठणी आणि सोन्याची नथ खारेगावच्या पूनम पाटील यांनी, तर दुसरं बक्षीस मानाची पैठणी आणि मोत्याचा तन्मणी खारेगावच्या संध्या दळवी यांनी पटकावला. तर तिसरं बक्षीस मानाची पैठणी आणि चांदीचं पैंजण मुंब्रा येथील पूजा भोसले यांनी पटकावलं. यावेळेला उत्तेजनार्थ सात बक्षिसांचं वाटप करण्यात आलं.
भेट देखील दिलेली आहे. काय सांगाल, महिलांसाठी कुठेतरी एक विरंगुळा हा कार्यक्रम आता पाहायला मिळतोय.
खरं तर होम मिनिस्टरचा कार्यक्रम महिलांना नेहमीच आवडत असतो आणि आज नजीबभाई आणि आनंद परांजपेजींनी एक अतिशय उत्कृष्ट अ, कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या संदर्भ या कार्यक्रमासाठी मेहनत घेतली आणि उद्दंड असा प्रतिसाद महिलांचा या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला मिळालेला आहे. मी आलेल्या सर्व सहभागी झालेल्या महिलांना मनापासूनच्या शुभेच्छा देते. मकर संक्रांतीचं अ, आणि हे नवीन वर्ष त्यांना सगळ्यांनाच सुखदायी, निरोगीमय जावो अशीच मी या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देते.
मैम, आप बारामती से चुनाव लड़ने वाले हैं, क्या कहना चाहेंगे?
हा, त्याने त्यांच्यासाठी विचारला होता तो. हा, ठीक आहे.
तेच बोललं. हे पूर्ण कल्याण लोकसभा असेल किंवा ठाणे अ, पूर्ण विधानसभा असेल, ही पूर्णतः आमचीच असेल, शिवसेनेची असेल.
चौघींचा काढा.
गद्दारांना लवकरात धडा शिकवला जाईल जे गेले त्यांना.
नाही, मला वाटतं आज अ, त्यांची अ, या परिसरामध्ये सभा होती. खरं तर मी आज सकाळपासून बदलापूरला कार्यक्रमाला होते आणि त्याच्यानंतर इथे आणि आणखीन एक अ, आमदार अ, प्रताप सरनाईकजींच्या इथे एक कार्यक्रम आहे. त्याच्यामुळे जशा निवडणुका येतील तशा पद अशा पद्धतीचे वक्तव्य होतच राहतील. पण मी या निमित्ताने एवढं सांगू इच्छिते की महायुतीचे जे उमेदवार आहेत ते निश्चितपणाने अ, ज्यांना ज्यांना वरिष्ठ नेतृत्व संधी देतील ते ते उमेदवार नक्कीच अ, सर्व जनता, सर्व मतदार बंधू भगिनी हे त्यांना कौल देऊन अधिकाधिक मताधिक्याने त्यांना निवडून आणतील. Thank you.